ती थॉट ती उतरते आणि पडते. आनंदी असं म्हणून तिच्या जवळ मी जाते.
तू येतेस तोपर्यंत ही उचलून अशी ठेवते.
भावना तिच्या जवळ जाते.
गप्प बस, गप्प बस.
अच्छा.
काय चाललंय माझं?
गप्पा बस, खूप झालं तुझं. काय मगापासून आई आई लावलंय हा?
तू आधीच तिने हात उचलला.
सुपर्णा न राहून आनंदीवर हात उचलते. भावना तिचा
पकड.
आई आई लावलंय हा, म्हणून मी हात उचलते ना तिच्यावर.
हात पकडते आणि
हम्म.
म्हणजे आई काय आई चाललंय तर गप्प बस नाही तर.
काय काय आई आई चालली तर गप्पा बस नाही तर ना.
हे बघा, आनंदी मला आई मानतात.
इथे इथे पाहून जा असं.
आनंदी मला आई मानतात आणि मी श्रीकांतच्या आईंना शब्द दिलाय की काहीही झालं तरी मी आनंदींना एकटं सोडणार नाही. त्यामुळे आनंदी माझ्याबरोबर येईल.
सुपर्णा माझा हात सोडते, मग हात जोडून तिला विनंती करतो.
प्लीज प्लीज त्यांच्यावर कुठली जबरदस्ती करू नका.
रडू नकोस इथे, इथे रडू नकोस,
नको रडू.
सुपर्णा
रडू नको. रिक्वेस्ट करतो तुला.
प्लीज त्यांच्यावर कुठली जबरदस्ती करू नका.
सुपर्णा भावनावर चिडते. ती तिच्या अंगावर धावून जाणार तोच रवी तिला अडवतो. नजरेने सांगतो की जाऊ दे.
आई, मला कळतंय मी खूप विचित्र कंडिशनमध्ये आहे. जे काही झालं त्यातून मला सावरायला वेळ लागला.
कंडिशनच्या जागी परिस्थिती म्हण.
आता बाकी काहीतरी वेगळं आहे.
एकदा विचित्र पण मला कळत नाही. आई, मला कळतंय.
परिस्थिती खूप विचित्र आहे एवढंच.
आई, आता जी परिस्थिती ओढावली आहे त्याच्यामधून त्यातून सावरायला वेळ लागेल, पण आनंदीनं दुसरं कोणीतरी असं घेतलं.
हा.
आई, मला कळतंय परिस्थिती खूप विचित्र आहे. जे काही झालं त्यातून सावरायला मला वेळ लागला, पण आनंदींना दुसरं कोणीतरी असं माझ्यापासून लांब घेऊन जातंय हे मला नाही सहन होत. ते मला आई म्हणतात आणि मी मात्र त्यांना एकटं सोडू कसं जमेल मला? आई, बाबा, आनंदींना मी आपल्या घरी घेऊन येऊ?
लक्ष्मी आणि श्रीनिवास एकमेकांकडे बघतात. श्रीनिवास मानेनेच हो म्हणतो. लक्ष्मी तिला हो म्हणते. मग भावना खाली आनंदीजवळ जाते.
मी म्हणतोय की लुकपेक्षा आहे ना दोघेही एकत्र हो बोला. असं केलं तर, कारण तिने परमिशन मागितली मुलगी म्हणून की आपण एक अजून एक माणूस आपण घरात आणतो. सो तुमचं पण ते जे पुढे जाऊन तुम्ही तिचे ते लाड करणं म्हणा किंवा तिची काळजी घेणं, तुम्ही पण दोघे.
पण आत्ता तो इतका मोठा डिसिजन आहे हा, कोणाची तरी मुलगी आपल्याला आणायची.
हां,
सो एक स्त्री म्हणून मी तर खूप पुढचा विचार करेन ना की दुसऱ्याची मुलगी आपल्या घरात, हिचं लग्न नाही झालं, पुढे हिला लग्न करायचं आहे, सो मग ही जबाबदारी म्हणून एक इतके दिवस आपण प्रत्येक वेळेला आपण एकमेकांना विचारतो ना सगळं करताना.
एक एक घेऊया तो मग लुक तो.
आपण करताना उभं राहिल्यावर एकदा करून बघूया ते दोन्ही.
मग तो एक लुक घेऊया वाटतं. हा हा. नाही का माहिती आहे, कारण नंतर तुम्ही पुढे जे आहे ना जो स्टँड घेता ना, कारण तुम्ही बघितलं आता ही इथली पण सिच्युएशन बघितली आहे किंवा आधी पण तिच्याबरोबरच बघितलं, आत्ताचं हिचं वागणं बघितलं, जे काय मी यायच्या आधी पण जे सीन झालं ते, किंवा आत्ता इथे ही करते ती ज्या पद्धतीने उचलून ठेवते, सो तेही लूक जातील
हम्म. हम्म.
मग. आणि ती डिरेक्टली हात उचलते ती जरा हट्टी आहे आणि आम्ही तिला व्यवस्थित सांभाळू, तुम्ही काळजी करू नका.
नाही आहे. ओके, रूड, रुखा रूड.
हां, थोडं रूड राहा, रूड राहा, जो आधीच्या सीनचा मूड, सो आम्ही आहोत.
ठीक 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 ठीक.
कारण हे बघ कसं होतं की तुझं रक्ताचं जरी नसलं ना, हिचं पण नाही आहे तसं रक्ताचं, पण नात्यामध्ये आहे ना ही, सो त्यामुळे आम्ही आमचं बघू, तुम्ही काळजी करायची काही गरज नाही.
हम्म. हम्म. राईट. ठीक.
या पद्धतीने घेतो आपण.
आणि नाही, तसं काही नाही आहे.
हां पुढे.
आनंदी हट्टी आहे जरा. तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही व्यवस्थित निवड बघू तिचं.
ते करायचं की
आम्ही व्यवस्थित तिला बघू.
हां
एकत्र good people will always decide on the same thing तसं.
yes, cause we are family.
Yes. आणि mostly we are in sync म्हणून ते पटकन एकत्र उत्तर आलं.
हां हां,
आनंदी, तुम्ही आमच्या घरी या. आनंदी भावना.
आनंदी भावनाला मिठी मारते. लक्ष्मी भावनाच्या निर्णयाचा अभिमान वाटतो.
मॉनी आई.
श्रीनिवास प्रेमाने त्या दोघांकडे बघतो. भावना आनंदीला उचलून घेते. ते ऑलरेडी घेतलेलंच आहे. आणि ते तिघे तिकडून निघतात. गर्दी पांगते. सुपर्णा चिडून पुढे येते. व्हीलचेअरला लाथ मारते.
नाही नाही, अं, त्यांनी सांगितलं ना आधीच ती उचलून तू आमच्याशी.
भावना तुला सोडणार नाही मी.
आधीच उचलून घेतलंस तू, तू तिथेच तिची कस्टडी घेतलीस असं आपण रजिस्टर करूया ते, कारण ते बोलणं त्याच्यापेक्षा ती तुझ्या कडेवर आहे.
मतलब वो मोमेंट आहे ना, म्हणजे ती ती तेव्हा उचलेल जेव्हा ती आई वडिलांची परमिशन काढायला की can we take this decision, तेव्हा
हां हां हां,
ओके,
उचलायची. तोपर्यंत ती खुर्चीतच आहे ना, त्या खुर्चीत आहे, ही प्रॉब्लेम तिच्या जवळ बसली और व्हॉटएव्हर.
हम्म. इथेच उचलावा.
हां, जिथे तू त्यांच्या आमच्याकडे घेऊन येतेस.
म्हणजे मी विचारलं की कसं हिला मी एकटं सोडू आणि मी तिला उचललं आणि बाबा मी आनंदीला घरी घेऊन येऊ.
हां, आणि मग तिथूनच आपण
हे थोडंसं आपण चेंज करू शकतो असं मला वाटतं, कारण ते अगदी तिथे केले
चालेल.
हां हां
तसं नाही, आणि त्या इमोशन्स वेगळ्याच ठीक आहे ते केलं. पण मला असं वाटतं की तू तिथेच तिची कस्टडी घेतलीस, कारण हिला फर्मली सांगितलं, रिक्वेस्ट केली, बाई बास झाला.
हम्म.
नाही, सुपर्णखा कसं नाही होणार, पण फिजिकली दोघांनी एकत्र त्या तिला काहीतरी स्पर्श करणं किंवा असं काहीतरी झालं ना तर ते एकत्र कळेल की हो, we all us are in this together.
कारण नाही नाही, ते काय करणार मी ते आहे ना, ही भावना तिला व्हीलचेअरवरून उचलून घे, उचलून घेतलं आणि ती तुमच्या समोर आली असं करणार.
हां, तो वो टू शॉट में जाएगा दोनों का मुंडी हिलाना, तर ते पोचेल, नाहीतर वेगवेगळे क्लोज गेले तर कळणार नाही.
हां हां हां, नाही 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 नाही, वो ओएस टू शॉट ऐसा रहेगा.
हां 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 हां,
कारण काय होणार ना, ती व्हीलचेअरवर बसली आणि भावना तुमच्याबरोबर.
तुला पण थांबवतोस ना.
हो.
हां, बरोबर आहे. तो ऐसा लगने दे की तू या सगळ्यामध्ये एवढा हर्ट झालायस ना की राधिका गेली, राजेश गेला, you know ये ये भले पेन का ऐसा खोटा ऍक्टिंग ला.
हम्म. हम्म.
आता या ह्याचं खरं रूप प्रेक्षकांना माहिती आहे.
हो.
नाही, आनंदी आनंदी घेतली आपण त्याच्यावर.
बैटरी गया रिकॉर्डर का।
रिकॉर्डर का बैटरी रिकॉर्डर का बैटरी नया बैटरी।
ये दूसरा बैटरी।